GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्यावरती आता एक नवीन जबाबदारी येणार आहे. काय आहे ती जबाबदारी आणि या संदर्भातलं मानधन देखील निश्चित करण्यात आलेलं आहे. काय आहे ते मानधन, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे संपूर्ण आदेश आहेत. सर्वेक्षणाच्या कामकाजाकरिता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची माहिती मागवण्यात आलेली आहे आणि या संदर्भात एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या संदर्भात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मानधन देण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. समोर आपल्याला स्क्रीनवरती परिपत्रक आदेश दिसत आहेत. विषय अतिशय महत्त्वाचा आहे, सर्वेक्षणाच्या कामकाजाच्यासाठी निधी मागणीबाबत आणि यामध्ये असं नमूद केलेलं आहे की नोडल ऑफिसर मास्टर ट्रेनरचं सर्वेक्षण कामकाजाकरिता अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती मागवण्यात आलेली आहे आणि आयोगाच्या दिनांक 4 जानेवारी 2024च्या बैठकीमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांना मानधन देण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, उपजिल्हाधिकारी, उपायुक्त, तहसीलदार, नायब तहसीलदार तसेच सदर कामकाजासाठी नियुक्त करण्यात येणारे वर्ग व त्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांना द्यावयाचं मानधन जे आहे ते त्यांच्या एक महिन्याच्या मूळ वेतनाच्या 50% इतकी रक्कम त्यांना मानधन म्हणून मिळणार आहे. आणि जे सर्वेक्षणाचे काम करणारे पर्यवेक्षक आहेत, प्रगणक आहेत, त्यांना प्रत्येकी 10,000 रुपये व प्रशिक्षणकरता प्रवास भत्ता जो आहे तो 500 रुपये इतकी रक्कम, म्हणजेच अर्थात 10,500 इतकी रक्कम त्यांना मिळणार आहे. आणि या संदर्भात हे संपूर्ण आदेश निर्गमित झालेला आहे आणि असंही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की प्रशिक्षणाचं वेळापत्रक आणि त्याचं स्वरूप स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल आणि या व्यतिरिक्त अन्य खर्चासाठी निधी आवश्यक असल्यास त्याबाबत आयोगाकडे मागणी करण्यात यावी असं सुद्धा याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांना आता सर्वेक्षणाचं काम जे आहे ते करावं लागणार आहे. नोडल ऑफिसर, मास्टर ट्रेनर व सर्वेक्षण कामकाज जे आहे ते सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जे अधिकारी आहेत, आयुक्त, महानगरपालिका आयुक्त आहेत, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार आहेत आणि जे नियुक्त करण्यात येणारे वर्ग 2 आणि त्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांना ही संपूर्ण जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. आणि या संदर्भातलं मानधन निश्चित करण्यासंदर्भातलं आणि ही जबाबदारी देण्यासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण हे आदेश आहेत. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.